छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठात आयोजित महाजॉब फेअर 2025ला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला. 6 आणि 7 मे 2025 या 2 दिवसीय रोजगार मेळाव्यात विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित कंपन्यांनी सहभाग घेतला आणि 3500हून अधिक विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या. यापैकी तब्बल 217 विद्यार्थ्यांना जागेवरच नोकरीची ऑफर मिळाली, तर 1534 विद्यार्थी दुसऱ्या फेरीसाठी पात्र ठरले आहेत. या मेळाव्यात एकूण 6723 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती, ज्यामुळे नवोदित उमेदवारांना रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध झाल्या. आज अखेर 104 नोंदणीकृत कंपन्यांनी या फेअरमध्ये सक्रिय सहभाग घेतला. पिल्ले महाविद्यालय, बिर्ला college, MGM college, Pille's college, SIES college, Prasarinidhi सभा, परुल युनिव्हर्सिटी आणि CKT college यासारख्या नामांकित संस्थांमधील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली, ज्यामुळे या रोजगार मेळाव्याची गुणवत्ता अधिक वाढली. Accenture, Wipro, Flipkart, take Mahindra, Canara bank, Shriram life insurance, Lenskart, Maruti Suzuki आणि रेवा टेक्नॉलॉजीज यासारख्या आघाडीच्या कंपन्यांनी विविध पदांसाठी विद्यार्थ्यांची निवड केली. या उपक्रमाच्या यशाबद्दल बोलताना विद्यापीठाचे कुलगुरू प्राचार्य केशरीलाल वर्मा यांनी सांगितले की, महाजॉब फेअर हे आमच्या विद्यार्थ्यांसाठी एक उत्कृष्ट व्यासपीठ ठरले. येथे त्यांनी आपल्या कौशल्यांचे प्रदर्शन केले आणि उत्तम कंपन्यांशी थेट संवाद साधला. शैक्षणिक संस्था आणि उद्योग यांच्यातील सहकार्य वाढवण्यासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल असल्याचे सांगितले. या मेळाव्यात केवळ मुलाखतीच नव्हे, तर कौशल्य आधारित इंटर्नशिप आणि करिअर मार्गदर्शन सत्रांचेही आयोजन करण्यात आले होते, ज्याचा विद्यार्थ्यांना चांगला फायदा झाला.